नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस economics अर्थशास्त्र हा विषय हातात अभ्यासाला घेतो त्यावेळेस आपल्याला पहिलं चॅप्टर बघावयास मिळतं राष्ट्रीय उत्पन्न. या राष्ट्रीय उत्पन्न टॉपिकला घेतल्यानंतर आपल्यासमोर बऱ्याचशा कॉन्सेप्ट समोर येतात. त्यामध्ये G D P, N D P, G N P आणि NNP या संकल्पनांचं मी इथं सखोल विश्लेषण करणार आहे. आणि आज नंतर या नमस्कार, मी राहुल गुजर, बारामतीच्या एम पी अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थी मित्रांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर बघूयाच, तर यामध्ये बघा आपण या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये उत्पादनाच्या संकल्पना बघणार आहोत. मग या उत्पादनाच्या संकल्पना कुठल्या कुठल्या, तर यामध्ये मी दोन भाग केलेले आहेत. एक तर देशांतर्गत उत्पादनाची संकल्पना आणि दुसरी येणार राष्ट्रीय उत्पादनाची संकल्पना. मग ही देश मग ही देशांतर्गत उत्पादनाची संकल्पना त्यात काय काय येणार, तर देशाच्या आतमध्ये जे काही उत्पन्न घेतलं जातं त्याची संकल्पना, त्याचाच अभ्यास आपल्याला या देशांतर्गत उत्पादनामध्ये करावा लागणार आहे. मग यामध्ये येणार दोन संकल्पना, नंबर एक GDP आणि नंबर दोन ती म्हणजे NDP. तर राष्ट्रीय उत्पादनामध्ये आपल्याला या ठिकाणी सुद्धा दोन संकल्पना बघायच्या आहेत. यामध्ये येणार जीएनपी व दुसरं येणार यामध्ये NNP. व या चारही संकल्पनांमध्ये मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट, मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट या दोन्ही बाबी येणार. तर GDP मध्ये मार्केट प्राइस, त्यानंतर GDP मध्ये फॅक्टर कॉस्ट, अशा ह्या चारही घटकांमध्ये, चारही संकल्पनांमध्ये मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट ह्या दोन्ही बाबी येणार. तर आपण एक एक करून या संकल्पना आज बघणार आहोत. तर यामध्ये पहिल्यांदा बघा GDP, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, स्थूल देशांतर्गत उत्पाद म्हणजेच घेतले मित्रांनो, तर एक लक्षात येतंय की देशाच्या देशाच्या भौगोलिक सीमेमध्ये देशाच्या भौगोलिक सीमेमध्ये निर्माण होणाऱ्या एका वर्षात, म्हणजेच कुठलं वर्ष, एक एप्रिल ते एकतीस मार्च या दरम्यान, म्हणजे या आर्थिक वर्षाच्या दरम्यान निर्माण होणारी अंतिम वस्तू व सेवा यांची एकूणच एकूणच बेरीज ते मूल्याच्या स्वरूपात, एकूणच बेरीज ते पैशाच्या स्वरूपात म्हणजे GDP होय. तर यामध्ये बघा मी एक समजून देतो तुम्हाला सोप्या पद्धतीने अगदी, की हा आपला भारताचा नकाशा आहे. भारताच्या भौगोलिक सीमेमध्ये म्हणजे जी काही आपली बॉर्डर आहे या बॉर्डरच्या आतमध्ये निर्माण होणाऱ्या एका वर्षात, कुठलं वर्ष, आर्थिक वर्ष, वित्तीय वर्ष, म्हणजे एक एप्रिल ते एकतीस मार्च या दरम्यान भारताच्या भौगोलिक सीमेच्या आतमध्ये निर्माण होणाऱ्या वस्तू व सेवा यांची एकत्रितपणे गोळाबेरीज म्हणजेच काय तर GDP होय. इतकं सोपं आहे. बघा मी काय सांगितलं, देशाच्या भौगोलिक सीमेच्या आतमध्ये एका वित्तीय वर्षामध्ये निर्माण होणाऱ्या वस्तू व सेवांची गोळाबेरीज म्हणजे GDP होय. इतकी सोपी संकल्पना आहे बघा. ठीक आहे, तर आता बघणार आहोत आपण यानंतर का हा GDP ऋणात्मक असतो तर कधी धनात्मक असतो. मग ऋणात्मक म्हणजे काय, धनात्मक म्हणजे काय, तर एक सोप्या शब्दात बघू आपण की पहिल्यांदा जीडीपीचा ग्रोथ रेट काय असतो, मायनस मध्ये आहे प्लस मध्ये आहे GDP. बऱ्याचशा चर्चा चालतात, आपण ऐकतो, न्यूज पेपरलाही बघत असतो आपण. समजून घ्या आता बघा GDP म्हणजेच काय, तर अगदी या जीडीपीच्या बाबतीत ऋणात्मक धनात्मक काय बाबी असतात बघणार आहोत आपण. तर यामध्ये असं एक गृहीत धरा, एक देश आहे, यामध्ये मी एक उदाहरण म्हणून आपला भारताचा उल्लेख करतोय व भारताचं या ठिकाणी शंभर करोड रुपये या दोन हजार वीस एकवीस या वर्षातला मी GDP सांगतोय, उदाहरण म्हणून देतोय बघा, फक्त उदाहरण म्हणून. म्हणजेच काय, एका वर्षामध्ये म्हणजे कुठलं वर्ष घेतलं मी एक उदाहरण म्हणून बघा, दोन हजार वीस दोन हजार एकवीस यामध्ये शंभर करोड रुपये या वर्षाचं आहे. मात्र पुढे बघा पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या वर्षामध्ये जर या उत्पन्नाच्या तुलनेत जर यामध्ये भर पडली असेल म्हणजे किती झाला असेल, एकशे पाच करोड रुपये उत्पन्न आलेलं असेल, GDP आलेला असेल. तर यामध्ये काय लक्षात येतंय की मागच्या वर्षाच्या तुलनेत मागच्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी वाढ किती झालेली आहे, तर टक्क्यानुसार जर बघितलं तर पाच टक्के इतकी वाढ झालेली आहे. या पाच टक्के वाढीला जीडीपीचा ग्रोथ रेट म्हटलं जातं, म्हणजे जीडीपीची वाढ म्हटले जाते. म्हणून म्हटलं जातंय की मागच्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी जीडीपीची वाढ इतके इतके टक्के झालेली आहे. कधी आपण ऐकतो सात टक्के, कधी ऐकतो आठ टक्के, कधी ऐकतो पाच टक्के, हा तो ग्रोथ रेट असतो. मग हा मागच्या वर्षीच्या तुलनेत हे उत्पन्न वाढतंय म्हणून मी याला म्हटलंय प्लस, म्हणून मी याला म्हणतोय धनात्मक. आलं लक्षात? त्यानंतर पुढे बघा की यामध्ये ऋणात्मक म्हणजे काय, तर सेम इकडचं इकडे कॉपी करतोय बघा. भारत, या भारतामध्ये दोन हजार वीस दोन हजार एकवीस या वर्षामध्ये उत्पन्न असं म्हटलं मी शंभर करोड, या वर्षाच्या तुलनेत पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार एकवीस बावीस या वर्षामध्ये जर पंच्याण्णव सी आर पंच्याण्णव करोड इतकं उत्पन्न झालेलं असेल. म्हणजेच काय, मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी त्यापेक्षाही उत्पन्न कसं आहे, खालावलेलं आहे, कमी झालेलं आहे. मग यावरनं काय लक्षात येतंय आपल्याला की मागच्या वर्षीच्या तुलनेत जर इथं कमी झालं असेल तर किती कमी झालंय. जर मी यामध्ये सी आर मध्ये पाच सी आर टक्क्यात बी बघितलं तर पाच टक्के येत आहे. मग इथं मागच्या वर्षाच्या तुलनेत पाच टक्क्याने आपला GDP कमी झालेला आहे. यालाच म्हणतात ऋणात्मक GDP. लक्षात आला असेल मित्रांनो. परत एकदा सांगतो बघा, मागच्या वर्षाच्या तुलनेत जर या वर्षी जर GDP मध्ये वाढ झालेली असेल, उत्पन्नात वाढ झाली असेल तर धनात्मक, आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जर उत्पन्नामध्ये घट झालेली असेल, कमी झालेला असेल, लेस झालेला असेल तर GDP ऋणात्मक असतो. ठीक आहे, चला तर मग आता पुढची संकल्पना बघू की यावर मौद्रिक GDP त्यालाच म्हटलं जातं नॉमिनेटेड GDP, आणि दुसरे आहे इकडे वास्तविक GDP यालाच म्हटलं जातं रिअल GDP. बऱ्याच वेळेस वाचत असताना आपल्याला असा एक GDP तर कळते, पण GDP कळल्यानंतर लगेच पुढे येतंय नॉमिनेटेड GDP, त्यापुढे लगेच येत आहे वास्तविक म्हणजे रिअल GDP. मग या समजत समजतच वेळ जातोय बघा आपला, बरेच दिवस निघून जातात. बरेच विद्यार्थी मित्रांचे मला कॉल येतात, बरेच जण सांगतात की सर आम्हाला भरपूर दिवस झाले, हे काही लक्षात येत नाही, ते काही लक्षात येत नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी त्यांनाही संकल्पना क्लिअर करून देतो. मी तुम्हाला इथंही संकल्पना इथून पुढे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर नेहमीप्रमाणे MPA अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी क्लिअर करून देणार. तर यामध्ये बघा मौद्रिक GDP, सरळ सरळ आपल्याला एका शब्दाचा अर्थ समजून घ्यावा लागणार आहे मित्रांनो. मौद्रिक मुद्रा म्हणजे काय तर पैसा, मुद्रा म्हणजे काय पैसा. ठीक आहे, या याच फक्त शब्दावरनं लक्षात येणार आहे बघा तुम्हाला. आता हे मौद्रिक GDP मोजमाप कशाला केले जाणार, तर मौद्रिक GDP ही चालू किमतीला मोजमाप केली जाते, म्हणजे चालू किमतीला मोजले जाणार. हे शब्द बघायचे आहेत बघा. चालू किंमत म्हणजे काय की सध्या स्थितीला जी किंमत आहे ती चालू किंमत, मार्केटमधली किंमत ती चालू किंमत. मग इकडे वास्तविक GDP कशाला मोजले जाते तर यामध्ये ही स्थिर किमतीला मोजली जाते. कशाला? स्थिर किंमत. मग ही स्थिर किंमत कोणी सांगितली, स्थिर किंमत कुठून आली, तर ही स्थिर किंमत घेतलेली असते आधारभूत वर्षावरनं. आधारभूत वर्ष, बेस इयर. आधारभूत वर्ष म्हणजे कुठलं वर्ष, तर ही एक संकल्पना आहे. आधारभूत वर्ष म्हणजे असं वर्ष की ज्यामध्ये किमतीतील चढ आणि उतार हा कसा असेल, अतिशय कमी प्रमाणात असणार आहे. यालाच म्हणायचं आधारभूत वर्ष म्हणायचं याला, राईट आहे. जास्त किमती वाढलेल्या नसणार, जास्त किमती कमी नसणार, किमती कशा असतील, स्थिर. आणि याच स्थिर किमतींना अनुसरून आपल्याला हे आधारभूत वर्ष गृहीत धरून याच किमतीनुसार वास्तविक GDP मोजायचा असतो.
मग बरं, ही संकल्पना काय, कशी काढायची, तर एक उदाहरण देतो बघा. तर यामध्ये मौद्रिक GDP व वास्तविक GDP हे कशासाठी काढले जातात खास, तर आपल्या GDP वर महागाईचा किती प्रभाव आहे, तेजीचा किती प्रभाव आहे, भाववाढीचा किती प्रभाव आहे, इन्फ्लेशनचा किती प्रभाव आहे किंवा रिसेशन किंवा किमती कमी होण्याचा किती प्रभाव आहे, हे जाणून घेण्यासाठी या दोन्ही संकल्पना महत्वाच्या असतात. मग यामध्ये बघा, मी एक छोटंसं एक छानसं तुम्हाला उदाहरण देईन. एक उदाहरण, त्यामध्ये अगदी दोन मिनिटात या सगळ्या बाबी लक्षात येणार तुम्हाला. समजा यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीस व चोवीस या वर्षामध्ये, ठीक आहे, दोन हजार तेवीस व चोवीस या वर्षामध्ये, चला मागचं वर्ष घेऊ वाटल्यास, दोन हजार बावीस व तेवीस या वर्षामध्ये एकूण प्रोडक्ट निर्माण झालेत दहा, दहा प्रोडक्ट निर्माण झालेत, कार निर्माण केल्या दहा. ठीक आहे, मी फक्त एकूणच सांगतोय की भारतामध्ये फक्त कारच निर्माण झाले, बाकी काहीच नाही, इतकी GDP यामध्ये, म्हणजे याचं जे व्हॅल्युएशन असणार आहे हे GDP, फक्त उदाहरण म्हणून लक्षात घ्या. आणि ह्या दहा कारची किंमत किती असणार आहे मित्रांनो, ही असणार आहे शंभर करोड रुपये इतकी असणार आहे बघा, शंभर करोड रुपये इतकी किंमत असणार आहे. आता पुढे दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षामध्ये जर या वर्षामध्ये जर प्रोडक्ट दहाच जर निर्माण केलेत, दहाच कार निर्माण केल्यात, मात्र त्याची जे किंमत आहे, त्याची जी कॉस्ट आहे ती जर दीडशे सी आर झाली तर तुम्हाला काय लक्षात येतंय बघा. या ठिकाणी यावर्षी मी काय म्हटलं, इथं शंभर कार आहेत, यांची किंमत किती सांगितली मी, शंभर करोड सांगितली. मात्र पुढच्या वर्षी मी असं म्हणतोय की इथं दहाच कार निर्माण केले आहेत, म्हणजे ही व ही हे जे प्रॉडक्ट आहे सेम आहे, मात्र यामध्ये बदल कुठला दिसतोय तुम्हाला, इथं होते शंभर करोड, मात्र इथं काय झालंय दीडशे करोड. म्हणजे यामध्ये प्रोडक्ट मध्ये वाढ नसून फक्त किमतीत वाढ झालेली आहे. कशात? किमतीत वाढ झालेली. तर हीच किंमत वाढ, फक्त किंमत वाढ, यालाच म्हणतात नॉमिनेटेड GDP, मौद्रिक GDP. मी पहिल्यांदाच म्हटलं होतं मित्रांनो, मुद्रा म्हणजे पैसा आणि जी फक्त पैशातली वाढ आहे, प्रोडक्ट मधली नाही, तिलाच म्हणायचं मौद्रिक GDP. लक्षात आलं? चला तर मग आता ही एक संकल्पना बघितली आपण. आता तशीच एक वास्तविक GDP नावाची संकल्पना बघून घेऊ आपण. मग वास्तविक काय असणार आहे, तर यामध्ये बघा, वास्तविक GDP, तेच उदाहरण देणार मी रिपीट, फक्त एक फरक, मायनर फरक आहे, फक्त लक्षात घ्या बघा. त्या GDP मी असं सांगितलं की दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षामध्ये किती एक दहा प्रोडक्ट बनवलेले होते, दहा कार बनवलेल्या होत्या, त्यांच्या किमती किती सांगितलेल्या होत्या, शंभर करोड. पुढच्या वर्षी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये हे प्रोडक्ट वाढलेले आहेत, पंधरा कार बनवलेले आहेत, या ठिकाणी प्रोडक्ट वाढलेले आहेत आणि ज्या तुलनेत ज्या प्रमाणात प्रोडक्ट वाढ झालेली आहे त्याच प्रमाणात त्यांच्या किमती सुद्धा वाढलेल्या दिसत आहेत. म्हणजे मागच्या मौद्रिकपेक्षा इथं काय फरक आहे की मागच्या वेळेस जितके प्रोडक्ट होते तितकेच होते, मात्र किंमत वाढ होती मागच्या वेळेस. म्हणजे आता पहिली संकल्पना बघितली, मात्र इथं काय मित्रांनो की दहा कार ऐवजी इथं काय तर प्रोडक्ट जास्त आहेत, पंधरा कार बनलेले आहेत इथं, राईट. मात्र इथं या दहा करोड ऐवजी शंभर करोड ऐवजी इथं किती झालेले आहेत, दीडशे करोड झालेले आहेत. म्हणजे ज्या प्रमाणात प्रोडक्ट वाढतंय त्याच प्रमाणात जर याची व्हॅल्यू, एकूण याचा पैसा वाढत असेल, व्हॅल्यू वाढत असेल, जर एकूण पैसा जर वाढत असेल तर याला म्हणायचं वास्तविक GDP म्हणजेच रिअल GDP. तर लक्षात आलं असेल मित्रांनो, जे काही उत्पन्न जर आपल्या देशात आणत असेल तर मग विचार करा, जर परकीय नागरिक, परकीय कंपनी किंवा परकीय गुंतवणूक जर आपल्या देशात आलेली असेल तर ती नक्कीच इकडचा खर्च बाजूला करून, मी काय म्हणतोय बघा, इकडचा खर्च बाजूला करून उरलेलं उत्पन्न नक्कीच त्यांच्या देशात घेऊन जाणार. लक्षात येतंय? मी काय म्हटलं, आपला आहे ना, आपले जरी तिकडे गेलेले असतील कंपनी, नागरिक, त्यांनी कमवलेलं निव्वळ उत्पन्न आणा इकडे, त्यांचे लोक इकडे आलेले असतील आपल्या देशामध्ये, तर मग काय त्यांनी कमवलेलं उत्पन्न आपण निव्वळ उत्पन्न चला तुमचं तुमचं तुम्ही घेऊन जा. इतकी सोपी संकल्पना आहे, आपलं आपल्याकडे, त्यांचं त्यांच्याकडे, इतकी सोपी. मग बघा, तर यामध्ये मी काय करणार आहे मित्रांनो बघा, या ठिकाणी सुद्धा तुमचा जीडीपीचा मी उल्लेख करणार आहे. GDP आपल्या देशातलं उत्पन्न एका वर्षाचं मगाशी बोललो बघा. यामध्ये तुम्हाला प्लस काय करायचं आहे की जे भारतीय नागरिक किंवा कंपनी यांनी विदेशात, कुठं परदेशात म्हणजेच कुठे विदेशात जे काही गुंतवणूक केलेली आहे, जे काही गुंतवणूक केलेली आहे त्यांच्यावर जे त्यांना निव्वळ उत्पन्न मिळतंय ते निव्वळ उत्पन्न तुम्हाला GDP मध्ये प्लस करायचं आहे. म्हणजेच बघा मगाशी म्हटलं मी, आपल्या लोकांचं प्लस, मग यातनं मायनस काय करायचं आहे तुम्हाला, तर मायनस यातनं GDP मधनं की जे विदेशी नागरिक आहेत, विदेशी कंपन्या आहेत की जे सध्या स्थितीला कुठे आहेत, भारतात आहेत, आणि त्यांनी इकडे काय कमवलेलं आहे, जे निव्वळ उत्पन्न कमवलेलं आहे ते फक्त यातनं मायनस करा, वजा करा. असणारी कॉन्सेप्ट ते म्हणजे असणारे जी एन पी. इतकं सोपं आहे. सोप्या शब्दात लक्षात ठेवायचं, परकीय नागरिक कंपनी आलेले असेल, जितकं उत्पन्न कमवलं असेल त्यातनं फक्त वजा करा. आपले लोक, आपले नागरिक, आपली कंपनी जिकडे इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तिकडे ज्यांना उत्पन्न येत आहे ते प्लस करा. कुठे, GDP मध्ये आलेली कॉन्सेप्ट कुठली कुठली असणार आहे, जी एन पी. इतकं सोपं आहे बघा यात. ठीक आहे, पुढची एक कॉन्सेप्ट बघू आता, ते म्हणजे N N P, net national product. Net national product मी सुरुवातीलाच म्हटलेलं होतं तुम्हाला की राष्ट्रीय उत्पादनाच्या दोन संकल्पना, एक मध्ये जीएनपी आणि दुसऱ्यामध्ये होती NNP. आता मगाशी सांगितली जीएनपी, आता ही आहे NNP, आणि दोघांमध्ये कॉमन शब्द एक राष्ट्रीय. ज्या पद्धतीने मी GDP मधनं घसारा मायनस केलेला होता, एनडीपी उरलेलं होतं, त्याच पद्धतीने एन एन पी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार, तर जी एन पी वजा डिप्रिशिएशन म्हणजेच काय, घसारा बरोबर मिळणार एन एन पी. इतकी सोपी संकल्पना आहे मित्रांनो, अगदीच लक्षात आलं. जीएनपी, जीएनपी मधनं जर मी जर घसारा मायनस केला तर काय उरतंय, NNP. चला मग आता एक गोष्ट समजून घेऊ आपण. बघा, जर कदाचित असं जर तुम्हाला एक इक्वेशन आलंय किंवा जर बघावायला दिलं तर तुम्हाला काय लक्षात येणार की एन जीएनपीच्या तुलनेत GDP जास्त, मग याचा अर्थ काय असणार आहे? तर बघा एक समजून देतो मी तुम्हाला आता, ही संकल्पना समजणं गरजेची आहे की यामध्ये GDP हा मोठा असणार आहे कोणापेक्षा, जीएनपी पेक्षा. तर इकडे एक गोष्ट लक्षात आणून देतो की आपल्या एक उदाहरण म्हणून बघा, भारताचा एक GDP किंवा आपल्या देशाचा GDP मी शंभर करोड हा फक्त एक उदाहरण म्हणून सांगतोय. यामध्ये जीएनपी काढत असताना आपण काय करत असतो, आपल्या लोकांनी आपल्या कंपनींनी कमवून आणलेलं उत्पन्न आपण प्लस करत असतो. यामध्ये मी प्लस केलं आपल्या लोकांचं किती असणार आहे, यामध्ये तीस असणार, ठीक आहे. आणि परकीय जे कंपनी असणारे, नागरिक असणारे की ज्यांनी इथून कमवून त्यांच्या देशात घेऊन जात आहे निव्वळ उत्पन्न, हे पन्नास असेल. म्हणजे नेमकं जीएनपी काय येतोय माझा की यामध्ये शंभर मध्ये तीस गेले, तीस प्लस केले एकशे तीस, त्यातनं जर पन्नास जर आपण जर बाजूला केले तर उरलेले आहेत ऐंशी. मग ऐंशी झाला हा जी एन पी. मग जी एन पी वरनं लक्षात येत आहे की GDP जास्त आहे, शंभर आहे, आणि GDP शंभर आहे आणि जीएनपी किती आहे? ऐंशी आहे. मग यात लक्षात येत आहे की GDP जास्त आहे, जीएनपी कमी आहे. म्हणजे याचाच अर्थ काय, तर विदेशी नागरिक कंपनी त्यांनी आपल्या देशातनं उत्पन्न आपल्या तिकडच्या लोकांनी, आपल्या इन्व्हेस्टरांनी आर्थिक प्रक्षेत्रामधनं, हा प्रॉपर वर्ड असेल, आर्थिक प्रक्षेत्रामधनं जितकं उत्पन्न तिकडनं येत आहे त्याच्या तुलनेत आपल्याकडचं उत्पन्न जे आहे, म्हणजे आपल्याकडे जे कमवण्यासाठी आलेले आहेत त्यांचं इकडनं उत्पन्न जास्तीचं जात आहे. याच्यावरनं एक इंडिकेट होत आहे बघा आपल्याला. पण जर असा दिला असेल मित्रांनो की या ठिकाणी GDP GDP छोटा आणि जीएनपी हा मोठा असेल, मग काय लक्षात येईल, तर बघा यामध्ये प्लस करणार, आपल्या कंपनीने आपल्या नागरिकाने विदेशात जाऊन कमवून आणलेलं उत्पन्न या ठिकाणी पन्नास असणार आणि त्यांनी इकडनं तीस कमवून तिकडे घेऊन गेले असतील, आपण ते मायनस केलं असेल तर मग बघा शंभर हे असणारे पन्नास किती झाले ते दीडशे, त्यात तीस मायनस केले किती राहिले एकशे वीस. जीएनपी किती झाला एकशे वीस. म्हणजे एक लक्षात येतंय जीडीपीच्या तुलनेत जीएनपी हा मोठा आहे आणि जीएनपी हा चांगला असणे हे चांगलं द्योतक असतं. कारण का आपल्या नागरिकांचं तिकडून उत्पन्न कमवून आणलेलं आपल्या देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रातनं तिकडनं जास्तीचं उत्पन्न आलेलं हे जास्तीचं असतंय, अर्थव्यवस्थेसाठी चांगलं असतंय बघा. आलंय लक्षात? चला तर तर या संकल्पना तुम्हाला लक्षात आल्या असतील बघा. तर एक एक करून परत मी एकदा समजवण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये अगदी दोन मिनिटात याची रिव्हिजन बघू आपण. तर विद्यार्थी मित्रांनो काय म्हटलं मी सुरुवातीलाच बघा की यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाच्या, आता बघा हा फॉर्मॅट असा असणार आहे, माझी शिकवण्याची तशी मेथड आहे. आता मी फक्त तुम्हाला काय करणार, मी तुम्हाला यामध्ये प्रश्न बनवणार, प्रश्न विचारणार आणि तुम्ही काय करायचंय की यामध्ये व्हिडिओ बघत असताना कमेंट बॉक्समध्ये कंटेम्पररी मी जसे प्रश्न विचारेन तसे पटपट पटपट उत्तर द्यायचंय. जितके उत्तर येतील, जितके जितके उत्तर द्याल तसं तसं मला कळेल की माझं शिकवणं तुमच्यापर्यंत पोहोचतंय, बरोबर. तर बघा यामध्ये मी काय सांगितलं बाळांनो, बघा राष्ट्रीय उत्पन्नाच्या किती समानता, किती किती प्रकार पडतात, म्हणजे उत्पादनानुसार किती, तर यामध्ये दोन, एक देशांतर्गत आणि दुसरं काय असणार आहे राष्ट्रीय. यामध्ये देशांतर्गत मध्ये किती संकल्पना येणार, दोन येणार यामध्ये, एक GDP आणि दुसरं काय येणार NDP. त्यानंतर इकडे काय सांगितलं बघा, राष्ट्रीय उत्पादनाच्या यामध्ये किती संकल्पना, जीएनपी आणि दुसरं काय असणार आहे NNP असणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं मित्रांनो की GDP म्हणजे काय, तर एका वर्षामध्ये निर्माण होणाऱ्या वस्तू व सेवांची भौगोलिक सीमेअंतर्गत आर्थिक वर्षामध्ये निर्माण होणाऱ्या वस्तू व सेवांची बेरीज म्हणजे GDP असणार आहे. बघा इतकं सांगितलेलं होतं यामध्ये. जर GDP मधनं जर GDP मधनं जर मी जर घसारा मायनस केला तर काय मिळणार होतं? एनडीपी मिळणार होतं बघा यामध्ये. त्यानंतर मी असं म्हटलं की GDP नंतर GDP नंतर मी तुम्हाला सांगितलं की GDP हा धनात्मक असतो आणि ऋणात्मक सुद्धा असतो. जर मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जर उत्पन्नात वाढ झालेली असेल, जीडीपीत वाढ झालेली असेल तर ती जीडीपीची तितकी वाढ असते. मात्र जर GDP जर कमी झालेला असेल पुढच्या वर्षी तर ते असते ऋणात्मक वाढ असते. त्यानंतर मी मौद्रिक GDP आणि वास्तविक GDP सांगितला. या मौद्रिक जीडीपीला मी नॉमिनेटेड GDP तर वास्तविक जीडीपीला रिअल GDP म्हटला. मौद्रिक म्हणजे फक्त किमतीत वाढ असेल, यामध्ये वस्तूमधील वाढ नसेल, यामध्ये प्रोडक्टमध्ये वाढ नसणार आहे. इथं उदाहरण दिलेलं होतं बघा, मौद्रिक GDP हा चालू किमतीला मोजला जातो तर वास्तविक GDP हा स्थिर किमतीला मोजला जातो. आणि स्थिर किंमत सांगत असताना मी आधारभूत वर्षाचा उल्लेख केलेला होता. आधारभूत वर्ष म्हणजे असं वर्ष की ज्यामध्ये किमतीतील चढ आणि उतार हा कसा असेल, स्थिर म्हणजे अतिशय कमी प्रमाणात असणार आहे, राईट. त्यानंतर बघा या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मौद्रिक GDP याचं एक उदाहरण सांगितलेलं होतं. इथं बघा, जर दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये दहा कार निर्माण झाले, दहा प्रोडक्ट निर्माण झाले, त्यांची किंमत होती शंभर करोड. मात्र दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रोडक्ट तितकेच आहे पण नुसती किंमत वाढत असेल तर नुसती किंमत जर वाढत असेल, फक्त प्राइस वाढलेली, कॉस्ट वाढली, तर ही GDP कुठली असते, मौद्रिक GDP. मात्र वास्तविक GDP मध्ये मी काय सांगितलं मित्रांनो की वास्तविक GDP मध्ये फक्त आणि फक्त मागच्या वर्षाच्या तुलनेत या ठिकाणी काय वाढलेलं असेल, मागच्या वर्षाच्या तुलनेत प्रोडक्ट वाढलेले आहेत, त्यानंतर किंमत सुद्धा त्याच प्रमाणात वाढलेली असेल तर मग ही कुठली GDP असणार आहे, वास्तविक GDP असणार आहे. त्यानंतर मी पुढे GDP अवस्फीतिक म्हटलं, GDP अवस्फीतिक, GDP डिफ्लेक्टर हे काढत असताना मौद्रिक GDP आणि हे काढत असताना मौद्रिक GDP आणि तुमचा वास्तविक GDP दोघांचाही उल्लेख करणं गरजेचं असतो. जर मौद्रिक जीडीपीला जर मी जर वास्तविक जीडीपीने जर डिवाइड केले आणि उत्तर एक येत असेल तर यावर एक लक्षात येत आहे GDP वर भाववाढ, तेजी, मंदी यांचा कोणताही प्रभाव किंवा जास्तीचा प्रभाव नाही असं म्हटलं जात आहे बघा यामध्ये. त्यानंतर काय सांगितलं मित्रांनो, NDP. एनडीपी म्हणजे काय, तर GDP मधनं फक्त काय मायनस करायचं आहे तुम्ही घसारा, आणि उरलेलं काय असते, एनडीपी असते. मग घसारा म्हणजे काय, डिप्रिशिएशन म्हणजे काय, तर यामध्ये जितकं मूल्य कमी झालेलं आहे आर्थिक प्रक्रियेत सहभागी असल्यामुळे जितकं मूल्य कमी झालं त्याला मी डिप्रिशिएशन, त्याला घसारा म्हटलेलं होतं. तर हाच घसारा फक्त तुम्हाला त्यातनं वजा करायचा आहे. त्यानंतर आहे स्थूल आणि निव्वळ. स्थूल आणि निव्वळ हे बघत असताना ग्रॉस नेट, ग्रॉस करणं जर तुम्हाला नेटकडे जायचं असेल तर फक्त घसारा मायनस करा यातनं. त्यानंतर पुढची संकल्पना GDP मध्ये GDP हे काय इंडिकेट करत असते, मगाशीच म्हटलं मी, GDP हे देशाचे अंतर्गत म्हणजे अंतर्गत आर्थिक क्षमता इंडिकेट करत असते. अर्थव्यवस्था जागतिक स्तरावर कोणत्या क्रमांकावर आहे किंवा कुठपर्यंत आहे याचं निदर्शनात आणून देत असते. जागतिक स्तरावर जर बघितलं तर अगदी चार बिलियन असणारी आपली भारताची अर्थव्यवस्था क्रमांकाने पाचवा, तर पीपीपी नुसार क्रमांक आहे तीन.
त्यानंतर जीएनपी. जीएनपी बघत असताना एक लक्षात आलं की मी तुम्हाला उदाहरण दिलेलं होतं, जर भारतीय कंपनी नागरिक विदेशात गेलेले असेल, आर्थिक क्षेत्रात असतील, त्यांनी तिकडनं जे उत्पन्न कमवून आणलं ते GDP मध्ये प्लस करा. आणि जर विदेशी नागरिक किंवा कंपनी भारतात येऊन जर उत्पन्न घेत असेल तर त्यांचं निव्वळ उत्पन्न मायनस करा, वजा करा, आपलं आपल्याला त्यांचं त्यांच्या, म्हणजेच उरणारी संकल्पना काय असणार आहे आपली जीएनपी. आणि याच जीएनपी मधनं जर तुम्ही घसारा मायनस केला तर उरणारा असलं NNP. आणि यालाच खऱ्या अर्थाने यालाच खऱ्या अर्थाने देशाचं राष्ट्रीय उत्पन्न असं संबोधलं जातं, खरं खुरं राष्ट्रीय उत्पन्न असं संबोधलं जातं. कारण त्यामध्ये ज्यांचं विदेशातल्या लोकांचं, नागरिकांचं, कंपनींचं ज्यांचं असेल, गुंतवणूकदारांचं, ते वजा केलं जातं, यातनं घसारा सुद्धा बाजूला केलेला असतो आणि ते असतं ओरिजिनल उत्पन्न यातलं. ठीक आहे, तर आपण पुढे आता एक शेवटची संकल्पना बघू मित्रांनो. एक असते मार्केट प्राइस आणि दुसरे असते फॅक्टर कॉस्ट. एक असते मार्केट प्राइस आणि दुसरे असते फॅक्टर कॉस्ट. मार्केट प्राइस बाजार किंमत आणि एक आहे घटक किंमत, या दोघांमध्ये एकच. मार्केट प्राइस मध्ये काय ऍड केलेलं असतं? कर, टॅक्स. ठीक आहे, टॅक्स. आणि फॅक्टर कॉस्ट मध्ये काय असतं? सबसिडी, म्हणजेच काय? अनुदान. अनुदान. मग बऱ्याच वेळेस तुम्हाला असं सांगितलं जातं किंवा असं बऱ्याच ठिकाणी बघतात तुम्ही G D P market price, G D P factor cost, N D P market price, N D P factor cost, N N P market price, N N P factor cost अशा संकल्पना असतात. पण या सगळ्या संकल्पनांना अगदी मी एकाच ठिकाणी जोडून सांगणार आहे बघा. तर मार्केट प्राइस वरनं जर तुम्हाला फॅक्टर कॉस्ट कडे जर जायचं असेल, मार्केट प्राइस कडनं जर फॅक्टर कॉस्ट कडे जर जायचं असेल तर या कंडिशनमध्ये तुम्ही एक काम करायचं की मार्केट प्राइस वरनं फॅक्टर कॉस्ट कडे जात असताना या मार्केट प्राइस मधनं तुम्ही मायनस करायचंय, इकडचं इकडे सोडून द्यायचंय कर, आणि यामध्ये प्लस करायचंय अनुदान, म्हणजे मिळणारी संकल्पना असणारे तुम्हाला फॅक्टर कॉस्ट. कुठली असणारे? फॅक्टर कॉस्ट असणारे. मात्र जर तुम्हाला फॅक्टर कॉस्ट कडनं जर मार्केट प्राइस कडे, बाजार किमतीकडे जायचं असेल तर तुम्हाला काय करायचंय तर फॅक्टर कॉस्ट मायनस तिकडचं तिकडे सोडून द्यायचंय. बघा इकडे येत असताना इथनं तुम्हाला अनुदान मायनस करावं लागणार आणि काय करावं लागणार? टॅक्स म्हणजेच कर प्लस करावं लागणार, मग मिळणार आहे मार्केट प्राइस. म्हणजेच काय, सोप्या शब्दात सांगतो बघा, मार्केट प्राइस वरनं जर फॅक्टर कॉस्ट कडे जायचंय तर करला इथनं मायनस कर आणि अनुदान प्लस कर.
जर तुला फॅक्टर कॉस्ट कडनं जर मार्केट प्राइस कडे जायचं आहे मित्रा, तर तू काय करणार आहेस, तर अनुदानाला तू काय करणार आहेस, इकडे मायनस करणार आणि तिकडे जाताना कर प्लस करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच राष्ट्रीय उत्पादनाबाबतच्या यामधल्या अतिशय महत्वाच्या संकल्पना आहेत, तुम्ही या व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित त्याच्यावर स्टडी करा, लिहिण्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने आताचं लेक्चर झालं त्याच पद्धतीने आपण पूर्ण अर्थव्यवस्था या विषयाची पूर्ण एक सिरीज आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर M P A academy Baramati यांच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपण नियमितपणे घेणार आहोत. तर या नियमितपणे सिरीजचा प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही बघावी व व्यवस्थित अभ्यास सुरू ठेवावा. Thank you. अशाच पद्धतीची सिरीज बघण्यासाठी, अर्थव्यवस्था या विषयाचा अभ्यास करण्यासाठी, त्यासोबतच बाकी विषयांचा अभ्यास करण्यासाठी M P A अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.